बोला. नमस्कार मंडळी, काय चाललं काय नाही? बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही सांगा. लाईक करा, कमेंट करा मित्रांनो. बोला शेतकऱ्यासंग दोन शब्द. चहा पाणी झाली का मित्रांनो? बोला मित्रांनो, काय चाललं? काय चाललं काय नाही सांगा. बोला मित्रांनो. लाईक करा, कमेंट करा. चहा पाणी झाली का मित्रांनो? बोला. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही सांगा. कमेंट करा, लाईक करा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बोला शेतकऱ्यासाठी दोन शब्द. चहा पाणी झाली का सांगा. बोला. वरती चौदा जण आलेले, चौदा मेंबर आलेले. लाईक करा, कमेंट करा. बोला शेतकऱ्यासाठी दोन शब्द. चहा पाणी झाली असं का?
ओके ओके भाऊ, करा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बोला, काय चाललं काय नाही मित्रांनो? चहा पाणी झाली का? लाईक करा, कमेंट करा. बोला, काय चाललं काय नाही सांगा मित्रांनो. बोला, शेतकऱ्यासाठी दोन शब्द. गोड बोला, गोडीचे बोला. काय चाललं काय नाही सांगा. बोला, कमेंट करा. चहा पाणी झाली का नाही सांगा मला. बोला, शेतकऱ्यासाठी दोन शब्द. गोड बोला, गोडीचे बोला. काय चाललं काय नाही सांगा मित्रांनो. या बोरं खायला. हे बघा, बोर पिकलेली आहे मित्रांनो. हे बघा, या बोरं खायला. गोड गोड बोर आहे. या मित्रांनो बोरं खायला. हे बघा, बोरं दिसते तुम्हाला मित्रांनो. किडली नाही बोर, काय नाही मित्रांनो. या ह्या दिवसात बोरं बिकरात आमच्या इकडे जास्ती सहसा करून. बोला, या बोरं खायला मित्रांनो. कमेंट करा, लाईक करा. बोला, शेतकऱ्यासाठी दोन शब्द. बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही सांगा. कमेंट करा, लाईक करा. ते बघा, दिवस गेलेला आहे मित्रांनो. आता आता आपल्याला घरी जायचं आता. बोला, काय चाललं काय नाही सांगा. लाईक करा सर्वांनी, कमेंट करा. बोला, शेतकऱ्यासाठी दोन शब्द. चहा पाणी झाली का? बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही सांगा. लाईक करा सर्वांनी, कमेंट करा.
बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही सांगा. लाईक करा सर्वांनी. ते बघा नारळाचं झाड दिसतं मित्रांनो तुम्हाला. नारळाच्या झाडाजवळ आपण आलेलो आहे आता. बोला, काय चाललं काय नाही बोला. वरती सहा जण आलेले. आपले दहा हजार के झाल्याच्या नंतर आपलं सिल्वर हे आपल्याला केक कापायचा मित्रांनो. सर्वांनी सपोर्ट करा. आपले आता दहा हजार काही दिवसात होणार आहे. बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही. ते बघा दिवस पा कसा चालला खाली दिसला मित्रांनो, दिवस चाललेला खाली. बोला. ते बघा दिवस गेला खाली आता. ते पा तिथे टावर आहे. बोला, काय चाललं काय नाही सांगा. बोला मित्रांनो, शेतकऱ्यासाठी दोन शब्द गोड बोला, गोडीचे बोला. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. आपले गोपाल भाऊ आलेले. नमस्कार बघा भाऊ, गोपाल भाऊ. कुठे नाही, वावरात आहे भाऊ. चहा घ्या प्याला का? काय चाललं काय नाही बोला. वेळातला वेळ काढून आमचे गोपाल भाऊ आलेले. खूप खूप स्वागत तुमचं गोपाल भाऊ. बोला, काय चाललं काय नाही. चहा पाणी झाली की नाही? चहा केला की नाही, पेला की नाही? बोला. ते बघा आपली गाडी आता चाललोय आम्ही. बोला मित्रांनो, कमेंट करा, लाईक करा. ते बघा गाडी गोपाल भाऊ आपली. काय चाललं काय नाही सांगा. हे बा आता चाबी लावलेली आपण आता गाडीला.
ते बघा लाईट लागलेला आहे. बोला, आता खिशात मोबाईल ठेवतो गोपाल भाऊ. बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही सांगा. लाईक करा, कमेंट करा. बोला. चला गोपाल भाऊ, चला साहेब, बोला. काय चाललं काय नाही सांगा. बोला मित्रांनो, शेतकऱ्यासाठी दोन शब्द.